अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. सर्व नाथ भक्तांना, नाथ परिवाराला अलकादेश, सर्व नाथांच्या चरणी नमनवंदन. तर मित्रांनो, आज आपण गुरु धारणेनंतर भक्ती, सेवा, पूजा, अर्चना सर्व गोष्टी केल्या, तप केले, जप केले, ध्यान केले, धारणा केली, उपासना केली, अनेक गोष्टींचे माध्यम आजमावूनही सिद्धी, शक्ती, कृपा प्राप्त होत नाही. याचे योग्य आणि नेमके कारण काय हे जाणून घेणार आहोत. असे काय होते की ते सर्व नियमानुसार करूनही आपल्याला शक्तीची कृपा प्राप्त होत नाही. शक्ती ना आपल्याला कामं पडते ना आपल्याकडून इतरांचे कार्य करते. कुठलेही कार्य शक्ती करत नाही. पूर्ण ज्ञान किंवा शक्तीकडून जे ज्ञान मिळायला हवं आहे ते कोणालाही मिळत नाही. मग ध्यान, धारणा, उपासना, जप, तप, गुरुमाध्यम, गुरुमार्ग, गुरुनियम सर्व केले आणि असे काय घडले की शक्ती आपलं कार्यच करत नाही, शक्ती आपल्यावरती कृपा करत नाही, प्रसन्न होत नाही. तर मित्रांनो, अशा भरपूर अनेक गोष्टी आहेत की ज्यामुळे शक्ती आपल्यावरती प्रसन्न होऊ शकत नाही किंवा आपले कार्य करत नाही. तर एक साधक, एक शिष्य याचे काही कार्य आणि काही क्रिया कर्म असतात. मित्रांनो, गुरु धारण केला म्हणजे तुम्ही शक्तीच्या कृपेचे लायक झाला असं नाहीत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे गुरु धारण केल्यानंतर किंवा तुमच्यावर सवारी आल्यानंतर पहिले कार्य म्हणजे सवारी का आली हे कारण शोधणं आहे. तुमच्यावरती शक्तीने कृपा का केली, तुमच्यावरती सवारी का आली हे शोधा. जर हे तुम्हाला कारण सापडलं, शोधलं आणि जर योग्य वाटलं तर <clears throat> गुरु धारण करा. गुरु धारण केल्यानंतर गुरु सांगेल ते नियम आणि शक्ती देईल ते उपाय किंवा ते मार्ग तुम्हाला अवलंबावे लागतील. आता शक्तीचं देण्याचे अनेक पर्याय आहेत. शक्ती अन्य अन्य पर्यायातून आपल्याला ज्ञान देत असते. काही साधकांना गुरुधारणेच्या अगोदरच काही स्वप्न सिद्धी प्राप्त होते आणि स्वप्न पडत असतात. स्वप्नाच्या माध्यमातून शक्ती काही संकेत देत असते.
आणि जरी तसे नसेल तर गुरुधारणेनंतरही काहींना गुरुकडून ती सिद्धी प्राप्त होते, जर गुरुकड असेल तर. आणि मग त्याही माध्यमातून काही ज्ञान साधकाला प्राप्त होत असतात. मित्रांनो, गुरुवर्य साधू संत महात्मे आपल्याला कायम सांगत असतात की ज्यावेळेस एक आदेश शिष्याला पडतो, साधकाला पडतो, त्यावेळेस दुसरा आदेश गुरुला पडतो. तर गुरुकड आणि साधकाकड दोघाकडे पण स्वप्नसिद्धी असावी. तुम्ही जगिक गोष्टीनं जर करायला कराल तर हे शक्य होणार नाही आणि तुमची सिद्धी किंवा विद्या तुम्हाला प्राप्त होणार नाही, तुम्ही सफल होणार नाही. तुमचा आध्यात्मिक मार्ग तर पुढं जाईल, पण आत्मिक उन्नती मात्र होणार नाही. मित्रांनो, आध्यात्मिक उन्नतीत <clears throat> आणि जनकार्यासाठी, स्वतःच्या कल्याणासाठी, शक्तीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आत्मिक ज्ञान खूप महत्त्वाचे आहे. जो गुरु तुम्हाला आत्मिक ज्ञान प्राप्त करून देण्याचा मार्ग दाखवील, देईल किंवा सांगेल, असा गुरु तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि कार्यरत ठरेल, अन्यथा हे होऊ शकत नाही. आणि तुम्ही पण अज्ञानी असल्यामुळे तुम्ही सर्व नियम, सर्व गोष्टी गुरु करेल, गुरु देईल, गुरु म्हणेल, गुरु सांगेल ह्याच यानं चालता. तुम्ही स्वतः मात्र प्रयत्नच करत नाही, तर तुम्ही फक्त भक्तीमध्ये लीन होता आणि भक्तीच करत राहता. धूप, दीप, दिवा किंवा ग्रंथ वाचन किंवा कुठले इतर माध्यम हे तुम्हाला सिद्धी आणि विद्याकडे नेऊ शकत नाही. शक्ती आणि शक्तीचे संकेत हे जर तुम्हाला योग्यरित्या समजले, तुम्हाला झालेला दृष्टांत, स्वप्न हे जर तुम्हाला फोडून त्यातला भेद सांगणारा व्यक्ती असेल तरच हे शक्य होते. कारण स्वप्न बघणं, स्वप्न येणं ही एक सिद्धी, पण त्याचा भेद उजागर करणं, फोडणं हा दुसरा एक भाग आहे. दोन सिद्धी अलग अलग आहेत. तर योग्य मार्ग निवडा, गुरुबरोबर शक्तीचेही संकेत जाणून घ्या, तर ह्या सर्व गोष्टी शक्य होतील, अन्यथा नाही. आदेश.